पॅन कार्ड युजर्स साठी महत्वाची बातमी यांना दहा हजारांचा दंड भरावा लागेल पॅन कार्ड असतील तर तुमचं बँक खातं फ्रीज होईल जर तुम्हाला दंड लागतो तुमच्याकडे पॅन कार्ड असेल तर तुमच्यासाठी अतिशय महत्वाची माहिती पॅन कार्डवर वर पाच नवे नियम लागू झालेत यातला पहिला नियम मोडला तर एक हजार रुपये दंड दुसरा नियम मोडला तर वीस हजार रुपये दंड आणि जर पाचवा नियम मोडला तर एक लाखाचा दंड अधिक तुरुंगवास देखील होऊ शकतो जेलमध्ये जावं लागू शकतो होय बरोबर ऐकताय तुम्ही महिला असाल पुरुष असाल नोकरदार असाल व्यावसायिक असाल अशा भारतातल्या प्रत्येकासाठी हे नियम अत्यंत महत्वाचे आहेत आयकर विभागाने पॅन कार्ड धारकांसाठी आता अत्यंत कठोर पाऊल उचललेले आहेत गेल्या काही वर्षापासून असंख्य तक्रारी येत आहे है, पॅन कार्ड वरून गैरव्यवहार होत आहे लोक भरपूर चुका करत आहेत फसवणुकीच्या हो प्रकरणामुळे आता सरकार आणि आयकर विभाग अत्यंत आक्रमक झालेले आहेत तुमच्याकडे पॅन कार्ड आहे का आणि असेल तर थांबा कान देऊन ऐका तुमच्यासाठी अत्यंत महत्वाची तातडीची आणि डोळे उघडणारी बातमी पॅन कार्ड संबंधी आता असे नियम लागू झालेत की जे तुमच्यासाठी धोक्याची घंटा आहे अनेक नवीन बदल होत आहेत काही नियम अधिक कठोर केले जात आहेत हे लवकरात लवकर जाणून घेणं तुमच्या हिताच आहे नाहीतर मोठी अडचण येऊ शकते केवळ अडचणच नाही तर मोठा दंड भरावा लागू शकतो कायदेशीर कचाट्यात अडकू शकता तुरुंगाची हवाही खावा लागू शकते हे नियम हे नियम आता लागू झालेले आहेत ज्यामुळे तुमच्याकडे खूप कमी वेळ आहे तुम्ही कुणी असा तुम्ही लाडकी बहीण असा किंवा तुम्ही कोणी पुरुष असा तुम्ही योजनांचा लाभ घेता असाल तुम्ही पेन्शनर असाल किंवा तुम्ही व्यावसायिक असाल नोकरदार असाल तर तुमच्या सगळ्या योजनांचा लाभ बंद होऊ शकतो जर हे नियम तुम्ही पाळले नाही तर आणि दंड होऊ शकतो हे नियम आता तुम्ही पाळलेच पाहिजे आता अगदी लक्षपूर्वक ऐका आता काही नियमांविषयी आम्ही तुम्हाला सांगणार आहोत ज्याच्या उल्लंघनासाठी सरकारने मोठ्या दंडाची तरतूद केली आहे या नवीन नियमानुसार जर तुम्ही पहिली जी अशी चूक आहे जी लोकं नकळत करतात ही चूक साधी आहे पण आपल्या लक्षात येत नाही पण हे हा जो ही जी चूक केली तर तुमचं त्या पहिल्या नियमाचं उल्लंघन होतं आणि तुम्हाला कमीत कमी दहा हजार रुपयाचा मोठा दंड भरावा लागतं हा दंड टाळणं तुमच्या हातात आहे पण निष्काळजी केल्यास मोठी किंमत मोजावी लागते दुसरी चूक दुसरा नियम मोडल्यास तुम्हाला डायरेक्ट वीस हजार रुपये दंड तुम्हाला भरावं लागू शकतो आणि तुमच्याकडले पैसे एका चुकीमुळे वाहे जाऊ शकतात जर पाचवा जो कडक नियम आहे तो जर मोडला तर तुम्हाला एक लाख रुपयापेक्षा जास्तचा दंड भरावा लागू शकतो वेळेत तुम्हाला तुरुंगाची हवा खावी लागू शकते कोर्ट कचेरीला सामोरं जावं लागू शकतं ज्यामुळे तुमचा पैसा आणि वेळ दोन्हीही खरे होतील आयकर विभाग आता काळ्या पैशाला आळा घालण्यासाठी आर्थिक फसवणूक रोखण्यासाठी अत्यंत कडक पावलं उचलत आहेत यासाठी पॅन कार्ड हे मुख्य साधन बनलं आहे त्यामुळे या, या नियमांचं पालन न करणाऱ्यांना आता अजिबात सूट दिली जाणार नाहीये त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा तुमच्या पॅन कार्डची सुरक्षितता कशी सुनिश्चित करायची या नियमांचं पालन कसं करायचं हे मोठे दंड आणि तुरुंगवास कसे टाळायचे हे मी तुम्हाला सविस्तर अगदी सोप्या भाषेत समजून सांगणार व्हिडिओच्या शेवटी तुमच्यासाठी एक अत्यंत मोठी आणि आनंदाची बातमी देखील आहे जे ऐकून तुम्हाला मोठा दिलासा मिळेल आणि पॅन कार्ड संबंधित एक जुनी धोके कायमची मिटेल पण त्या आनंदाच्या बातमीपर्यंत पोहोचण्याआधी हे गंभीर धोके हे नियम जाणून घेणं गरजेचं आहे तुमच्या कष्टाचे पैसे तुमचं स्वातंत्र्य सुरक्षित ठेवण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पाहा पाहानं तुमच्यासाठी बंधनकारक आहे असं समजा कुठे जाऊ नका व्हिडिओ पूर्ण पहा ही माहिती आत्मसात करा आजकाल पॅन कार्ड आपल्या आर्थिक जीवनाचा अविभाज्य भाग बनला आहे केवळ बँक खातं उघडण्यासाठी नाही तर त्याची व्याप्ती आता खूप वाढली आहे तुम्ही जर बँकेत एका दिवसात पन्नास हजार रुपयापेक्षा जास्त रोख रक्कम जमा करत असाल किंवा काढत असाल तर त्यासाठी पॅन अनिवार्य आहे तुम्ही जर मोठी मालमत्ता उदाहरणार्थ घर जमीन खरेदी करत असाल किंवा विकत असाल ज्याची किंमत ठराविक मर्यादेपेक्षा जा जास्त आहे त्यासाठी पॅन लागतो चारचाकी वाहन खरेदी करताना डीमेट खाते उघडताना म्युच्युअल फंड शेअर मार्केट मध्ये गुंतवणूक करत असताना क्रेडिट कार्डसाठी अर्ज करताना पन्नास हजार रुपयापेक्षा जास्त किमतीची वस्तू किंवा सेवा खरेदी करताना परदेश प्रवास करत असताना ठराविक मर्यादेपेक्षा जास्त परकी चलन खरेदी करताना असं असंख्य आर्थिक व्यवहारासाठी पॅन कार्ड आवश्यक आहे थोडक्यात सांगायचं तर तुमच्या प्रत्येक मोठ्या आर्थिक पावलांचा मागोवा घेण्यासाठी सरकार पॅन कार्डचा वापर करत ही तुमची आर्थिक ओळख आहे तुमचा आर्थिक आरसा आर्थ आहे त्यामुळे या महत्वाच्या ओळखपत्रासंबंधी सरकार आणि आयकर विभाग अत्यंत सतर्क झाले आहे गेल्या काही वर्षामध्ये पॅन कार्डचा वापर करून अनेक गैरव्यवहार झाल्याच्या तक्रारी आल्या आहेत बनावट कंपन्या उघडणे काळ्या पैसा पांढरा करणे लोकांच्या नावावर मोठे व्यवहार करणे फसवणूक करणे यासारख्या अनेक गुन्हेगारी कृत्यामध्ये पॅन कार्डचा गैरवापर झाल्याचं आढळून आलं आहे याच तक्रारीमुळे आता नियमांमध्ये मोठे बदल केले जात आहे जेणेकरून अशा व्यवहारांना आळा बसेल चला तर मग सुरुवात करूया पहिल्या आणि अत्यंत गंभीर अशा नियमापासून ज्याच्या उल्लंघनासाठी तुम्हाला दहा हजार रुपयाचा दंड लागू शकतो हा नियम आहे एका व्यक्तीकडून एका पेक्षा अधिक पॅन कार्ड असण्याबद्दल आयकर विभागाच्या नियमानुसार एका व्यक्तीकडे फक्त एकच वैध पॅन कार्ड असणं बंधनकारक आहे आश्चर्य वाटेल की एका व्यक्तीकडे एकापेक्षा जास्त पॅन असू शकतात अनेक आहेत काही लोक चूक करतात उदाहरणार्थ जुनं पॅन कार्ड हरवल्यानंतर ते नव्याने अर्ज करतात पण जुनं कार्ड निष्क्रिय करायचं किंवा सरेंडर करायचं विसरतात काही वेळा लग्नानंतर किंवा इतर कारणामुळे नावात बदल झाल्यामुळे लोक नवीन नावाने पॅन कार्डसाठी अर्ज करतात जुनं कार्ड तसंच ठेवतात पूर्वीची अर्ज प्रक्रिया थोडी किचकट असल्याने एजंटच्या चुकीमुळे देखील असं होऊ शकत होतं काही लोक तर जाणून बुजून वेगवेगळ्या कामांसाठी वेगवेगळी पॅन कार्ड्स वापरतात खास करून आयकर चुकवण्यासाठी किंवा इतर गैरव्यवहारांसाठी जे पूर्णपणे बेकायदेशीर असो पण काही असो आज आयकर विभागाच्या रेकॉर्डनुसार तुमच्या नावावर दोन किंवा अधिक पॅन कार्ड आढळले तर ही एक गंभीर चूक मानली जाते आयकर कायदा एकोणीसशे एकसष्टच्या च्या कलम दोनशे बहात्तर बी नुसार हे दंडास पात्र आहे या चुकीसाठी तुम्हाला केवळ दहा हजार रुपये दंडच नाही तर आयकर विभाग तुमच्यावर कठोर कारवाई करू शकतो यामध्ये सहा महिन्याचा तुरुंगवासाची शिक्षा होऊ शकते कल्पना करा फक्त दोन का पॅन कार्ड बाळगल्यास तुम्ही तुरुंगात जाऊ शकता आणि हा नियम अत्यंत स्पष्ट आहे एका व्यक्तीसाठी एकच पॅन कार्ड आता जर तुमच्याकडे जास्त पॅन कार्ड असतील मग ते कोणत्याही कारणाने तुमच्याकडे आलेले असोत किंवा चुकून माहिती नसलेले असोत त्वरित सावधान व्हा तुमचा एकही क्षण वाया न घालवता तुमच्या अतिरिक्त पॅन कार्ड त्वरित आयकर विभागाकडे सरेंडर करा आयकर विभागाने यासाठी एक सोपी प्रक्रिया उपलब्ध करून दिली आहे आए। तुम्ही आयकर विभागाच्या वेबसाईट वर जाऊन किंवा जवळच्या पॅन सेवा केंद्राला भेट देऊन फॉर्म पाच भरून तुमचे अतिरिक्त पॅन कार्ड सरेंडर करण्यासाठी अर्ज करू शकता आणि हा दहा हजार रुपयाचा मोठा दंड आणि तुरुंगवास टाळणं करण्यासाठी अत्यंत गरजेचं आहे त्वरित करायचं काम आहे नियम क्रमांक एक ज्याचं उल्लंघन टाळणं सोपं आहे दहा हजार रुपयाचा दंड म्हणजे मोठी रक्कम आहे आणि तुरुंगवास त्यावरून गंभीर शिक्षा आहे ही चूक टाळण्यासाठी काय करायचं हे तुम्हाला आता माहीत आहे पण थांबा ही एक केवळ पहिली पायरी आहे खरा धोका तर आता सुरू होतोय दुसरा नियम याहून अधिक धोकादायक आहे तो तुमच्या निष्काळजीपणामुळे तुमच्यावर मोठी आपत्ती आप आणू शकतो ज्यासाठी वीस हजार रुपये दंड किंवा त्यावरूनही गंभीर परिणाम होऊ शकतात हा नियम आहे तुमच्या पॅन कार्डच्या गैरवापराबद्दल आता तुम्ही विचार करत असाल माझ्याकडे एकच पॅन कार्ड आहे ते सुरक्षित माझ्याकडेच आहे मग मला काय काळजी पण तुमच्या पॅन कार्डची माहिती त्याचा नंबर त्याची कॉपी किंवा त्याचा फोटो जर चुकीच्या लोकांच्या हाती सापडला तर त्याचा किती भयानक गैरवापर होऊ शकतो त्याची कल्पनाही केली नसेल मी तुम्हाला एक सत्य घटनेबद्दल सांगतो काही दिवसांपूर्वी मुंबईत एका महिलेवर आयकर विभागाची एक नोटीस आली ही नोटीस पाहून त्या महिलेला धक्का बसला तिच्या नावावर तिच्या पॅन कार्डवर जवळपास दीड कोटी रुपयांची जमिनींची खरेदी विक्री झाल्याची त्या नोटीसमध्ये लिहिलं होतं आणि आयकर विभाग तिला त्यावरील टॅक्स भरण्यासाठी सांगत होता ही महिला पूर्णपणे अनभिन्न होती तिला काहीच माहिती नव्हतं की तिच्या नावावर असा व्यवहार कधी कुठे कसा झाला तिच्या पायाखालची जमीन सरकली होती तिने आयकर विभागाशी संपर्क केला चौकशी केली पुणे तपास केला एक धक्कादायक सत्य समोर आलं त्या महिलेचं पॅन कार्ड कुणीतरी चोरलं होतं किंवा तिने निष्काळजीने त्याची कॉपी कुठेतरी दिली होती ती कॉपी चुकून लोकांच्या हाती लागली त्या पॅनचा वापर करून काही अज्ञात व्यक्तींनी तिच्या नावावर मोठा आर्थिक व्यवहार केला होता बँकेत खातं उघडलं होतं किंवा थेट पॅन वापरून जमिनीचा व्यवहार केला होता महिलेला याची पोसटची कल्पना नव्हती पण केवळ तिच्या पॅन कार्डचा गैरव्यापार झाल्यामुळे तिला आयकर विभागाच्या मोठ्या कारवाईला सामोरं जावं लागलं तिला सिद्ध करावं लागलं की हा व्यवहार तिने केला नाही त्यासाठी तिला वकील नेमावं लागला कागदपत्र जमा करावी लागली आणि एक दिवस कार्यालयात जावं लागलं हा सगळा प्रकार तिच्यासाठी अत्यंत त्रासदायक वेळ खाऊ आणि आर्थिकदृष्ट्या खर्चिक ठरला केवळ एका पॅन कार्डच्या गैरवापरामुळे तिचं आयुष्य काही काळात थांबल्यासारखं झालं होतं आता यावरून तुम्हाला काय समजलं की तुमचा पॅन कार्ड नंबर त्याची झेरॉक्स कॉपी किंवा त्याची सॉफ्ट कॉपी म्हणजे फोटो कोणालाही सहजपणे देऊ नका पॅन कार्ड ही तुमची आर्थिक ओळख आहे तुमचा आधार नंबर जसा महत्त्वाचा आहे तसाच पॅन नंबरसुद्धा आहे ती सुरक्षित ठेवणं ही तुमची अत्यंत महत्त्वाची जबाबदारी आहे आजकाल फसवणूक करणारे खूप हुशार झाले आहेत ते तुमचा पॅन वापरून तुमच्या नावावर बनाट बनावट कंपन्या उघडू शकतात ज्याचा वापर हवाला व्यवहारांसाठी किंवा काळा पैसा पांढरा करण्यासाठी होऊ शकतो ते तुमच्या नावावर मोठं कर्ज घेऊ शकतात क्रेडिट कार्ड काढू शकतात त्याची परत फेड न केल्यास तुमचा सिबिल स्कोर खराब होऊ शकतो ते तुमच्या नावावर बनावट आयकर रिटर्न फाईल करून सरकारी लिफ। रिफंड लाटण्याचा प्रयत्न करू शकतात तुमच्या पॅनचा वापर करून मोठे रोख व्यवहार दाखवले जाऊ शकतात शेअर मार्केटमध्ये ट्रेडिंग केली जाऊ शकते वस्तू सेवा कराचा गैरवापर केला जाऊ शकतो विचार करा जर तुमच्या पॅनवर एक कोटीचा व्यवहार दाखवला गेला आणि त्यावर तीस लाखाचा टॅक्स लागला आणि जर आयकर विभाग ती तुमच्याकडे मागणी करेल मग तुम्हाला सिद्ध करावं लागेल का हा व्यवहार तुम्ही केला नाही म्हणूनच हा नियम क्रमांक दोन तुमच्या पॅन कार्डची अत्यंत काळजी घ्या त्याचे डिटेल्स म्हणजे नंबर नाव जन्मतारीख कोणाशीही खास करून अनोळखी व्यक्ती किंवा अनावश्यक शे ठिकाणी शेअर करू नका ऑनलाईन फॉर्म भरताना वेबसाईट सुरक्षित असल्याची खात्री करा जर कुठे पॅन कार्डची झेरॉक्स कॉपी द्यावी लागत असेल तर त्यावर स्पष्टपणे मोठ्या अक्षरात फक्त येथे कामाचे नाव नावल्या उदाहरणार्थ बँक उघडण्यासाठी या कामाचा वापर त्यासोबत आजची तारीख ल खाली तुमची सही करा एक छोटंसं पाऊल तुम्हाला खूप मोठ्या संकटातून वाचू शकते जर जुन्या पॅन कार्डच्या झेरॉक्स किंवा सॉफ्ट कॉपी निष्काळजीपणे कुठेही सोडू नका त्या व्यवस्थित नष्ट करा पॅन कार्डचा गैरवापर होणं किंवा तुमच्या निष्काळजीपणामुळे त्याचा चुकीचा वापर होणं ज्यामुळे तुमच्या नावावर आर्थिक व्यवहार दिसू लागतील की दुसरी मोठी चूक ठरू शकते आणि यासाठी तुम्हाला वीस हजारपर्यंतचा दंड किंवा अधिक कायदेशीर आणि आर्थिक परिणामांना सामोरे जावे लागेल हे केवळ दंड नाही तर मनस्ताप वेळ आणि पैसा याचा अपव्यय आहे आणि जर या गैरवापरामुळे अत्यंत मोठा आणि आर्थिक गुन्हा घडला मोठा व्यवहार झाला ज्यामुळे सरकार किंवा बँकेचं मोठं नुकसान झालं किंवा तुमचा पॅन वापरून मोठ्या प्रमाणात फसवणूक झाली तर त्याचे परिणाम पाचव्या नियमाचं उल्लंघन म्हणून पाहिले जाऊ शकतात यामध्ये केवळ कायदेशीर कारवाई नाही तुरुंगवास नाही तर एक लाखापर्यंतचा दंड आणि त्याहून अधिक आर्थिक जबाबदारी तुमच्यावर येऊ शकते तुमची निष्काळजीपणा तुम्हाला थेट एक लाखापर्यंतच्या दंडापर्यंत किंवा तुरुंगवासापर्यंत घेऊन जाऊ शकतो विचार करा तुमची एक छोटीशी चूक तुम्हाला किती मोठ्या संकटात टाकू शकते तुमच्या आयुष्याची पुंजी एका क्षणात धोक्यात आणू शकते त्यामुळे आजच तुमच्या पॅन कार्डची सुरक्षितता सुनिश्चित करा आतापर्यंत आपण पाहिलं की पॅन कार्ड नसेल तर मोठी कामं अडकतात एकाहून अधिक पॅन कार्ड असतील तर दहा हजार रुपये दंड आणि तुरुंगवासाचा धोका आणि पॅन कार्डची काळजी घेतली नाही तर वीस हजार रुपयाचा दंड आणि गैरव्यापर झाल्यास पाच नंबरच्या नियमाअंतर्गत एक लाख रुपयाचा दंड आणि तुरुंगवासांसारखे अत्यंत गंभीर परिणाम होऊ शकतात खूप धोके आहेत नाही का पण एक आता वेळ आहे एका मोठ्या आणि आनंदाच्या बातमीने देशभरातील लाखो पॅन कार्ड धारकांना मोठा दिलासा मिळाला आहे हा दिलासा गेल्या काही काळापासून सुरू झालेल्या एका मोठ्या चिंतेबद्दल आहे तुम्हाला आठवत असेल गेल्या काही काळामध्ये केंद्र सरकारने पॅन कार्ड आणि आधार कार्ड लिंक करणं अनिवार्य केलं आहे याचा मुख्य उद्देश असा आहे की प्रत्येक व्यक्तीची एकच आर्थिक ओळख निश्चित करणे बनावट पॅन कार्ड कर चुकवी गिरीला आळा घालणे यासाठी वेळोवेळी मुदतवाढ दिली गेली होती नंतर लिंक न केल्यास पॅन कार्ड निष्क्रिय होईल दंड लागेल असे स्पष्ट संकेत दिले गेले होते ठराविक मुदतीनंतर लिंक करण्यासाठी पाचशे रुपये नंतर एक हजार रुपये शुल्क आकारले जात होते अनेकांनी हा दंड भरून पॅन आधारशी लिंक केलं होतं या लिंकिंग प्रक्रियेमुळे अनेक सामान्य नागरिकांना ज्येष्ठ नागरिकांना खूप त्रास झाला वेबसाईट व्यवस्थित चालत नव्हती शुल्क भरण्यास अडचणी येत होत्या लिंक न झाल्यास पॅन कार्ड निष्क्रिय होण्याची भीती होती त्यामुळे बँकेचे व्यवहार ठप्प होण्याची शक्यता होती ही खरोखरच मोठी डोकेदुखी ठरली होती पण आता सरकारने पॅन आधार लिंकिंगच्या नियमामध्ये अत्यंत मोठा दिलासादायक बदल केलाय प्रतिष्ठित वृत्तसंस्थांच्या रिपोर्टनुसार आणि नवीन सरकारी नियमानुसार पॅन कार्ड धारकांसाठी ही खूप मोठी आनंदाची बातमी आहे आता हा आहे नियम क्रमांक तीन जो तुमच्या फायद्याचा आहे आणि याच नियमामुळे तुम्हाला मोठा दिलासा मिळणार आहे नवीन नियमानुसार आता तुम्ही जर पॅन कार्डसाठी अर्ज करत असाल तर त्यासाठी ओळख आणि पत्त्याचा पुरावा म्हणून आधार कार्ड वापरलं असेल तर तुमचं नवीन पॅन कार्ड आता आपोआप आधार कार्डशी लिंक होऊन येईल याचा अर्थ असा की ज्या लोकांनी आता नव्याने पॅन कार्डसाठी अर्ज केला आहे आणि ज्यांनी आधारची माहिती दिलेली आहे आणि जे आता नवीन पॅन कार्ड काढणार आहेत आणि आधारचा वापर करणार आहेत त्यांना पॅन आधार लिंकिंग साठी वेगळा अर्ज करण्याची किंवा त्यासाठी वेगळे शुल्क भरण्याची गरज नाहीये ही प्रक्रिया आता अर्ज करण्याच्या वेळीच पूर्ण होईल आणि तुम्हाला आधारशी लिंक केलेलं पॅन कार्ड मिळेल पूर्वी लिंकिंग साठी शुल्क लागत होते त्यासाठी वेगळी प्रक्रिया करावी लागत होती दंड लागण्याची भीती होती पण नवीन प्रणालीमुळे हे काम आता अत्यंत सोपं आहे प्रक्रिया सुलभ झाली त्यासाठी लागणारे शुल्क वाचणार आहे नवीन पॅन कार्ड ते आधारशी लिंक असेलच मिळेल त्यामुळे लिंकिंग न केल्यास पूर्वी जी निष्क्रियता होण्याची आणि दंडाची भीती होती ती आता नवीन कार्ड धारकांसाठी संपुष्टात आली आहे हा खूप दिलासा देणारा निर्णय आहे ज्यामुळे लाखो लोकांचा वेळ पैसा आणि मनस्ताप वाचणार आहे हे लक्षात घ्या हा बदल मुख्यत्वे नवीन पॅन कार्ड प्राप्त करणाऱ्यांसाठी लागू आहे आता ज्यांनी अर्ज करताना आधार डिटेल्स दिले आहेत ज्यांच्याकडे जुने पॅन कार्ड आहे ते आधारशी लिंक केलेले नाहीत त्यांनी सध्या तिथे तपासावी परंतु नवीन प्रणालीमुळे भविष्यात तरी नवीन पॅन कार्ड मिळवणे आणि ते आधारशी लिंक करणं पॅन कार्ड काढताय तर तुम्हाला वेगळं लिंक करायची गरज नाही आता आपोआप करून घेणार आहे ही चांगली गोष्ट आहे आपण तीन महत्वाचे नियम आणि त्याच्याशी संबंधित धोके आणि दिलासा देणारा नियम बघितला नियम क्रमांक एक मध्ये एकापेक्षा जास्त पॅन कार्ड बदल असल्यास दहा हजार रुपये दंड आणि तुरुंगवास उपाय काय करायचा आहे की अतिरिक्त कार्ड सरेंडर करा नियम क्रमांक दोन पाहिला की पॅन कार्डचा गैरवापर आणि निष्काळजीपणा जर हे केला तर तुम्हाला वीस हजार रुपये दंड आणि कायदेशीर कारवाई गंभीर गैरवापर झाल्यास नियम पाच चे उल्लंघन मानले जाऊन एक लाखापर्यंत दंड आणि कठोर शिक्षा होऊ शकते यासाठी पॅन कार्ड डिटेल्स जपून ठेवा जरा जाताना त्याच्यावर सहीन तपशील द्या नियमित फॉर्म ट्वेंटी सिक्स एस तपासा नियम तीन पॅन आधार लिंकिंग नवीन प्रणाली जे आहे त्यामुळे लिंकिंग हे होणार आहे आता हे नियम पाळणं तुमच्यासाठी आर्थिक सुरक्षेसाठी आणि स्वातंत्र्यासाठी खूप महत्त्वाचं आहे तुमच्याकडून एक छोटीशी चूक जरी झाली निष्काळजीपणा केला तर तुम्हाला खूप अडचणीत टाकू शकता तुमच्या कष्टाच्या कामावर पाणी फिरू शकता त्यामुळे आजच पॅन कार्डची स्थिती तपासा तुमच्याकडे एकच पॅन कार्ड असल्याची खाती करा एकापेक्षा जास्त असेल तर लगेच सरेंडर करा तुमच्या पॅन डिटेल्सची काळजी घ्या कोणत्याही अनोळखी व्यक्तीला किंवा अनावश्यक ठिकाणी तुमचे पॅन डिटेल्स देऊ नका तुमच्या पॅन कार्डशी लिंक झालेले सर्व व्यवहार तपासा पॅन कार्डशिवाय तुमच्या अनेक कामं अडकू शकतात आणि नियमाचं उल्लंघन केल्यास मोठे धोके आहे त्यामुळे या नियमांची माहिती असणं त्यांचं पालन करणं सर्वांसाठी बंधनकारक आहे निष्काळजीपणा टाळा सुरक्षित राहा ही माहिती केवळ तुमच्यासाठी नाही तर तुमच्या कुटुंबासाठी मित्रमंडळींसाठी देखील अत्यंत महत्त्वाचे आहे त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा यासाठी तुमची मित्रमंडळी कुटुंबियांसोबत व्हॉट्सॲप ग्रुपवर सोशल मीडियावर नक्की शेअर करा ही एक प्रकारे तुम्ही त्यांच्यासाठी मदतच करत आहात ज्यांच्याकडे पॅन कार्ड आहे ज्या महिला पुरुष ज्येष्ठ नागरिक असेल भारतातील कोणताही नागरिक असेल तर त्या सर्वांसाठी ही माहिती अतिशय महत्त्वाची आहे त्यामुळेच हा व्हिडिओ शेअर करणं ही तुमची नैतिक जबाबदारी आहे तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ही माहिती किती उपयुक्त वाटली खाली कमेंट करून सांगा तुमच्या प्रतिक्रिया आणि प्रश्न आम्हाला नक्की कळवा आणि अशाच महत्त्वाच्या ज्या बातम्या आहेत सरकारी योजनांची माहिती आणि तुमच्या फायद्याच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी बेलचं बटनही दाबा जेणेकरून नवीन व्हिडिओ ज्यावेळेस येईल तर ते त्यावेळेस त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल तुमच्या पॅन कार्डची सुरक्षा तुमच्या हातात आहे नियमांचं पालन करा सुरक्षित राहा भविष्यातील आर्थिक व्यवहारासाठी सज्ज राहा आणि हा जो व्हिडिओ आहे तो जास्तीत जास्त लोकांना शेअर देखील करायला विसरू नका कारण की एका जरी कोणाचा फायदा झाला तरी आमचा उद्देश त्या ठिकाणी सफल होणार आहे चॅनलच्या माध्यमातून आम्ही मोफतपणे ही माहिती जे आहे दर्शकांपर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही करत असतो तर नक्कीच तुम्ही एक लाईक जो आहे तर तो आमच्यासाठी फार महत्त्वाचा आहे सबस्क्राईब जर केलं तर ते अतिशय जास्त महत्त्वाचं आहे खूप तुमच्यासाठी धन्यवाद कारण की फार महत्त्वाची गोष्ट आहे कारण की ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करणं गरजेचं आहे नजर चुकीने एका महिलेला जसं लाखो रुपयाचा दंड झाला तसा तुम्हालाही होऊ शकतो तुमच्या आपतेष्टांनाही होऊ शकतो त्यामुळे ही माहिती नक्कीच शेअर करा चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा धन्यवाद